खरं तर या जनसभेच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र मोदीजींचं आणि त्याचबरोबर आपल्या भारत देशाच्या असणाऱ्या सैन्याचं कौतुक आणि अभिनंदन करावं यासाठी आणि पुढील होणाऱ्या प्रत्येक जे देशामध्ये ज्या दहशतवादी कारवाया आपल्या बाजूचे जे देश करत असतील त्याला खंबीरपणे देशातील प्रत्येक नागरिक हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी उभा आहे हे सांगण्यासाठी आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपण आपण पाहिलं असेल की गेल्या काही दिवसामध्ये ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सिंदूरच्या माध्यमातून संपूर्ण जगाला दाखवून दिलं की भारत देश हा पूर्वीचा देश आता राहिला नाही, हा कोणासमोर झुकणार नाही, अशा पद्धतीचा नवीन भारत हा आज संपूर्ण जगाला दाखवून देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामधील असणाऱ्या आपण सर्व भारतीयांनी दाखवून दिलाय.